दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यातील सत्तेचाळीस कोल्हापूर आणि अठ्ठेचाळीस हातकणंगले या दोन लोकसभा मतदारसंघामधील दहा विधानसभा मतदारसंघामध्ये आपलं आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मतदान होणार आहे. त्या अनुषंगाने सर्व तयारी प्रशासनाची झालेली आहे. उद्या सहा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता स्ट्रॉंग रूममधून स्ट्रॉंग रूम ओपन करून ई व्ही एम मशीन आणि जे मतदानाच्या दिवशी वापरण्याचं जे साहित्य आहे ते डिस्पॅच सेंटरला दहा विधानसभा मतदारसंघांच्या ई आर ओच्या स्तरावरती डिस्पॅच सेंटरला तीन हजार तीनशे अडुसष्ट मतदान केंद्रावरती आपण नियुक्त केलेले मतदान कर्मचाऱ्यांच्या टीमला वाटप केलं जाईल. त्यानंतर मतदान कर्मचारी मतदान केंद्रावरती जाऊन सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता मॉकपोल सुरू होईल आणि सात वाजता मतदानाला सुरुवात होईल. तर या अनुषंगाने आपली सर्व तयारी झालेली आहे. घरोघरी नागरिकांना भेटी देऊन आपण मतदानासाठी नागरिकांना आवाहन केलेलं आहे आणि उन्हाचं प्रमाण लक्षात घेऊन सर्व मतदान केंद्रावरती सावलीची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, ओ आर एस अशी व्यवस्था आपण चांगल्या पद्धतीने आपल्या सर्व टीमने केलेली आहे. तरी अशी तयारी पूर्णपणे झालेली आहे आणि निष्पक्ष आणि शांततापूर्ण वातावरणामध्ये निवडणूक घेण्यासाठी प्रशासन सज्ज झालेले आहे. आता फक्त सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना परत एकदा प्रशासनाच्या वतीने नम्र आवाहन आहे की दरवर्षी कोल्हापूरची मतदानाची टक्केवारी देशामध्ये चांगली राहते आणि यावर्षी इलेक्शन कमिशनच्या सूचनेनुसार आणि आदेशानुसार आपल्या टीम मतदारांच्या घरोघरी गेलेल्या आहेत. वेगवेगळ्या इनोव्हेटिव्ह पद्धतीने आणि विद्यार्थ्यांचा सहभाग, शिक्षकांचा सहभाग, सर्वांचा सहभाग आपण घेऊन मतदारांच्या जनजागृतीचे वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. तर सात मे दोन हजार चोवीस रोजी शंभर टक्के मतदारांनी कोणतंही कारण न सांगता, कोणताही कंटाळा न करता आपल्या मतदान केंद्रावरती यावं. सकाळी सात ते सायंकाळी सहा ही वेळ आहे. मतदान केंद्रावरती यावं आणि लोकशाहीने आपल्याला दिलेला मतदानाचा अधिकार आहे तो बजवावा. सत्त्याण्णव अधिकारी, चार हजार सहाशे आठ पोलीस कॉन्स्टेबल, दोन हजार आठशे पंच्याऐंशी होमगार्ड, यामध्ये आपल्या जिल्ह्यातील स्टाफ प्लस बाहेरून मिळालेला स्टाफ असा पूर्ण स्टाफ राहील. तर सर्व पोलिंग स्टेशनवरती पोलीस फोर्स राहील, सर्व आपले अधिकारी वगैरे राहतील आणि सर्व दक्षता सुरक्षेच्या दृष्टीने घेण्यात आलेली आहे. आणि विशेषतः शेवटच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आपले फ्लाइंग स्क्वॉड जास्तीत जास्त ॲक्टिवेट राहतील. आपल्या एस एस टी टीमच्या अनु टीमच्या ठिकाणी सुद्धा आपण स्टाफ वाढवलेला आहे. मोठ्या प्रमाणात सर्व वाहनांची तपासणी केली जाईल आणि या शेवटच्या कालावधीमध्ये कोणतीही अनुचित घटना घडणार नाही. सी विजिलसाठी सुद्धा आमची टीम अलर्ट राहील. तर त्या अनुषंगाने आमची तयारी झालेली आहे आणि नागरिकांना जर कुठलीही तक्रार या कालावधीमध्ये वाटत असेल तर सी विजिल ॲप्लिकेशनवरती आपण तक्रार नोंदवावी. शंभर मिनिटांमध्ये त्या ठिकाणी टीम पाठवून आम्ही कार्यवाही करून अहवाल ॲप्लिकेशनवरती दिला जाईल.